नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. बघा, हे बघा, बातमी सुद्धा आजचीच आहे. सरसकट पीक विमा जाहीर झालेला मित्रांनो. 2022, 23, 24 या सालामध्ये ज्या शेतकऱ्यांनी रुपयामध्ये पीक विमा काढला होता अशा शेतकऱ्यांना आता सरसकट प्रति हेक्टर रुपये किती मिळणार, कोण शेतकरी पात्रता असणार, कोणकोणते जिल्हे असणार मित्रांनो आणि हा विमा कधी मिळणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. उद्या शपथविधी आहे, शपथविधीच्या पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विम्याचे पैसे जमा होणार मित्रांनो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली. नागपूरला जाण्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति शेतकरी कमीत कमी 20,000 रुपये आणि जास्तीत जास्त 50,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो. आता कोणकोणते जिल्हे आहे आणि तुमचा यामध्ये गाव, तालुका, महसूल मंडळ आहे का, याद्या कुठे बघायच्या, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, एक आहे छत्रपती संभाजीनगर, अर्थात औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगर मित्रांनो. यामध्ये 119 गावे हे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहे आणि त्यांची आणेवारी ही 48 पेक्षा कमी आली मित्रांनो. म्हणजे या गावातील जवळपास 119 गावातील शेतकरी सरसकट कमीत कमी 20,000 रुपये आणि जास्तीत जास्त 50,000 रुपये मिळणार मित्रांनो. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा मित्रांनो. यामध्ये सुद्धा आपण बघू शकता 98 गावे हे पात्र ठरले मित्रांनो. यांची आणेवारी सुद्धा 47 आली आहे. त्यामुळे येथील सुद्धा जवळपास 47,000 शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे. जवळपास 3 वर्षाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आज, उद्या, परवा म्हणजेच हिवाळी अधिवेशन सुरू व्हायच्या आधीच 16 तारखेच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार मित्रांनो. 15 तारखेपासून शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्यानंतर आहे पुढचा जिल्हा मित्रांनो, जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 144 गाव हे पीक विम्यासाठी पात्र ठरले आणि त्यांची आणि किती आणेवारी आली होती 48 मित्रांनो. त्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 64 गाव हे फक्त पात्र ठरले. आपल्याला माहिती आहे माजी कृषी मंत्री यांचा हा जिल्हा आहे. याच्या अगोदर येथील शेतकऱ्यांना खूप पीक विम्याचे पैसे मिळाले होते, पण ह्या बारचीना थोडे कमी मिळाले मित्रांनो. त्यानंतर समोरचा जिल्हा आपण बघूया. हे बघा, समोरचा जिल्हा आहे मित्रांनो नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्याचं पाहिलं तर जवळपास 91 गावे हे पात्र ठरले आणि यांची जानेवारी सुद्धा ही 47 आली मित्रांनो. म्हणजेच जवळपास येथील सुद्धा 40 ते 50 हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता हे आज उद्या परवा म्हणजे 16 तारखेपर्यंत, 16 डिसेंबरपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार मित्रांनो. कारण आपल्याला माहीतच आहे सरसकट पैसे मिळत नसतात. काही शेतकऱ्यांची जमीन कमी असती तर काही शेतकऱ्यांची जास्ती असते मित्रांनो. पण कमीत कमी 20,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण मागील 3 वर्षाचा पीक विमा हा शेतकऱ्यांना जमा होण्याचा बाकी होता. त्यामुळे मागील 3 वर्षाचा 22, 23, 24 पर्यंत सर्व पीक विमे मिळून कमीत कमी शेतकऱ्यांना 20,000 रुपये मिळणार आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही 50,000 रुपयाची मदत तात्काळ जमा होणार आहे. ती सुद्धा जास्तीत जास्त 31 डिसेंबरपर्यंत सर्व म्हणजे जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार मित्रांनो. याच्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये ही लिंक देण्यात येईल मित्रांनो. डायरेक्ट ह्या लिंकवर हे बघा, इथं लिंक आहे. ह्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं डायरेक्ट तुम्ही महाराष्ट्राच्या वेबसाईटवर जाल आणि तिथे गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या याद्या ओपन होईल मित्रांनो. जिल्ह्याच्या याद्या ओपन झाल्यानंतर आपला तालुका, महसूल मंडळ यासाठी पात्र आहे की नाही तिथं जाऊन बघू शकता मित्रांनो.